WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित उदगिरी हायस्कूल उदगिरी येथे वार्षिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन अत्यंत आनंदी व उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासाला चालना देण्यासाठी आयोजित या स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक सुनील घाटगे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी बोलताना त्यांनी खेळाचे मानवी जीवनातील महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांनी खिलाडूवृत्ती जपत खेळात सहभागी व्हावे, असे आवाहन केले. या वार्षिक क्रीडा महोत्सवात मैदानी तसेच सांघिक खेळांचा समावेश करण्यात आला होता. सांघिक खेळांमध्ये क्रिकेट, खो खो व कबड्डी या स्पर्धा घेण्यात आल्या, तर मैदानी स्पर्धांमध्ये शंभर मीटर व दोनशे मीटर धावणे, गोळाफेक व थाळीफेक या स्पर्धांचा समावेश होता. सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य, चिकाटी व खेळाडूवृत्ती दाखवत उत्कृष्ट कामगिरी केली. चुरशीने झालेल्या सामन्यांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या क्रीडा स्पर्धांचे नेटके नियोजन क्रीडा प्रमुख शरद जाधव, सुभाष राऊत, संभाजी कांबळे, प्रदीप वाडेकर आणि भीमराव वाघमारे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात शरद जाधव यांच्या स्वागतपर भाषणाने झाली, तर आभार प्रदर्शन सुभाष राऊत यांनी केले. या यशस्वी आयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयक उत्साह वाढीस लागला असून शाळेच्या सर्वांगीण विकासात क्रीडा स्पर्धांचे महत्त्व अधोरेखित झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.